नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. आजची माझी रेसिपी आहे महाराष्ट्रीयन स्टाईल पोहा. सर्वप्रथम लागणारे साहित्य म्हणजे पोहे, बारीक चिरून घेतलेले दोन कांदे, चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, एक बटाटा, थोडेसे वाटाणे आणि कोथिंबीर. पहिल्यांदा आपण पोहे हे स्वच्छ धुवून घेऊयात. पोह्यांना जास्त चोळून चोळून धुवायचं नाही, अगदी हलक्या हाताने खालीवर करून पाणी काढून घ्यायचे, ज्यामुळे पोह्यांचा गाळ होणार नाही आणि पोहे हे मोकळे सुटसुटीत राहतील आणि चवदारही होतील. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून गॅस ऑन करून घेऊयात. आता कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे तेलाचे टाकून घेऊयात. जास्त तेल टाकायचं नाहीये, जेणेकरून पोहे जास्त तेलकट होणार नाही. त्यानंतर तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे हे मोठ्या गॅसवरती तळायचे नाहीये, जेणेकरून ते करपून जातील. शेंगदाणे हे मीडियम गॅसवरती तळायचेत आपल्याला. तळलेले शेंगदाणे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता तेलामध्ये मोहरी, थोडीशी जिरी आणि कढीपत्ता टाकून घेऊयात. त्यानंतर पहिल्यांदा बटाटा टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हलवून घेऊयात. बटाटा आपल्याला थोडासा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाहीये, अगदी पन्नास टक्केच त्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याला चवीपुरते थोडेसे मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर पुन्हा एकदा हलवून घेऊयात. थोडासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला त्याला हलवून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि सर्वप्रथम त्याला हलवून घेऊयात. मिरची हलवून झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये कांदा ॲड करून घेऊयात. कांदा इथे आपण भरपूर घेतलेला आहे. आता आपण त्याला व्यवस्थित हलवून घेऊयात आणि जरा वेळ मीडियम गॅसवरती ठेवूयात. कांदा आपण आधीमध्ये हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही आणि जळणारही नाही. तुम्ही पाहू शकता आता थोडासा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. अजून आपल्याला पाच मिनिट कांद्याला ठेवायचा आहे असंच मीडियम गॅसवरती.
कांदा लाल होईपर्यंत आपण तोपर्यंत कोथिंबीर कट करून घेऊया. कोथिंबीर बारीक अशी कट करून घ्यायची. त्यानंतर का तुम्ही पाहू शकता कांदा आपला लाल होत आला आहे. त्यानंतर आपल्याला कांद्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून या सर्व मिश्रणालाही मिठाची चव लागेल. कांदा आता लाल झालेला आहे. आपण त्यामध्ये थोडेसे वाटाणे टाकून घेऊया. वाटाण्यांना जरा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी साखर घालून घेऊयात. साखर मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊयात. हळद आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायची आहे. हळद मस्त मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता पोहे टाकून घेऊयात. पोहे हे पहिले आपल्याला मोकळे करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला कांद्यामध्ये टाकायचे. पोहे टाकल्यानंतर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. मस्त असं मिक्स केल्यानंतर पोह्यांना पहा किती छान उत्तम अशा प्रकारचा रंग आलेला आहे. व्यवस्थित पोहे मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करायचं म्हणजे थोडासा पाण्याचा शिपका टाकायचा आहे, जेणेकरून खाताना आपल्याला ते सुक्के सुक्के नको लागायला. आणि एकदा पुन्हा एकदा त्यांना हलवून त्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात. पोह्यांवरती झाकण ठेवून आपल्याला एक छोटीशी वाफ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ते मऊ लुसलुशीत होतील. त्यानंतर आपण झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा पोह्यांना हलवून घेऊयात.
पोहे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सुटसुटीत आपले पोहे तयार आहेत. आपण त्यामध्ये आता शेंगदाणे टाकून घेऊयात. शेंगदाणे टाकल्यानंतर आपण आता पोहे एका डिशमध्ये सर्व करूयात. रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.